नमस्कार, T V next मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे आणि सगळीकडे प्रचाराची रंगत चढली. हातकणंगले नगरपंचायतीमध्ये चांगलीच इथं चुरस पाहायला मिळते. आपल्यासमोर आज या नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजित पाटील हे T V next मराठीच्या व्यासपीठावर आहेत. आपण त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. नमस्कार साहेब, T V next मराठीच्या वतीने आपलं स्वागत आहे. आपला पहिला प्रश्न असा असेल की हातकणंगले नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही शिवसेना उद्धव ठाकरे गटाची मशाल हाती घेतली, ही मशालच हाती घेण्यामागचा उद्देश काय?
बरोबर आहे. सर्वप्रथम वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, आमचे युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या सर्वांना सर्वप्रथम माझे वंदन करतो. आणि पक्षातील जे आमचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले साहेब असतील, गिरी साहेब असतील, उपजिल्हाप्रमुख असतील आणि आमच्या गावातील सर्व शिवसेनेचे जुने ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, या सर्वांनी मिळून माझ्यावरती जो विश्वास टाकला आहे शिवसेनेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून, त्यांनी सर्वांनी मिळून ती माझ्या हातात मशाल दिली. ही मशाल हातकणंगले नगरीमध्ये शिवसेनेचा एक विचार आहे, जे की गेल्या वेळी शिवसेना ज्यावेळी एकत्र होती त्यावेळी ते शिवसेनेचे नऊ उमेदवार नगर नगरातील नगरसेवक म्हणून निवडून आले होते.
बर
त्याच्यामुळे येथील हातकणंगल्यातील जे लोक आहेत त्या लोकांचा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडे एक आपुलकीनं बघण्याचा उद्देश आहे आणि त्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे.
बर
त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पक्षाकडून मशाल हाती घेऊन निवडणुकीला सामोरं जातो.
अच्छा, तुम्ही सुरुवातीपासूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहात की?
पहिल्यापासून माझ्या घरात पहिलं शिवसेनेचं पद हे आमच्या वडिलांच्यापासून, शिवसेना शहर प्रमुख म्हणून हातकणंगल्यातलं पहिलं पद आमच्या वडिलांच्यापासून माझ्या घरात आहे आणि पहिल्यापासूनच शिवसेना आमच्या घरी आहे आणि पहिल्यापासून आम्ही निष्ठावंत म्हणून शिवसेना पक्षाची निष्ठावंत म्हणून ठाम राहिलेलो आहे.
बर अच्छा अच्छा. अभिषेक पाटील यांच्या काकी देखील ह्या ठिकाणी पहिल्या टर्ममध्ये नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. तसं पाहिलं तर त्यांचा या हातकणंगले नगर परिषद पंचायत समितीवरती खूप मोठ्या पकड आहे आणि अभ्यास पण आहे, लोकांशी जनसंपर्क आहे.
आहे
पण मला असं म्हणायचं आहे की इथं प्रस्थापित लोक आहेत आज नगराध्यक्ष पदासाठी आणि तुम्ही शिवसेनेची मशाल घेऊन त्या मैदानात उतरला, तुम्हाला भीती नाही वाटली का की ह्या प्रस्थापितांना आपण हरवू शकेल का किंवा कशा पद्धतीनं पुढे जाऊ, ती रणनीती तुम्ही कशा पद्धतीने आखली?
आहे बरोबर. मला एवढंच म्हणायचं आहे की हातकणंगल्याची निवडणूक ही हातकणंगल्यातल्या लोकांनी हातात घेतलेली आहे आता सध्या.
बर
त्याच्यामुळे प्रस्थापितांचा प्रस्थापितांना पूर्ण शह देण्याचा विचार लोकांनीच मतदारांनीच केलेला आहे.
बर
गेली आता किती मला वाटतं एक तीस पस्तीस वर्ष झालं इथं ह्या गावावर आता जे नगरपालिका उमेदवार आहेत त्यांची सत्ता होती, पण तीस पस्तीस वर्षात जे करू शकले नाही ते आता पाच वर्षात करतो म्हणून आश्वासन देऊन ते आता निवडणुकीला सामोरे चाललेले आहेत.
बर बर
त्याच्यामुळे लोकांचा पूर्णपणे त्यांच्यावर विश्वास हा उडलेला आहे.
अच्छा
त्याच्यामुळे अपेक्षा ठेवणं, एकदा ठेवणं, दोनदा ठेवणं, तीनदा ठेवणं, किती वेळा ठेवायची अपेक्षा, त्याच्यामुळे लोकांनी ही निवडणूक आता पूर्णपणे हातात घेतलेली आहे.
अच्छा अच्छा
आणि अशा नुसता फसवेगिरीचे आश्वासन देणाऱ्या लोकांसमोर मला मैदानावर उतरताना लोकांचं बळ भरपूर मिळाले.
बर.
त्याच्यामुळे लोकांचा एवढा पाठिंबा, मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय की मला निवडणुकीला सामोरं जाताना कुठल्याही प्रकारचं दडपण, प्रेशर कुठलंही काही मला जाणवत नाही.
अच्छा.
कारण मी आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जातो.
बर.
आज तरुण वर्ग, आज प्रचाराचं तुम्ही वातावरण बघितलं तर सर्वच गावातील युवा वर्ग जो आहे तो पूर्णपणे ह्या निवडणुकीमध्ये सामील झालेला आहे.
बर.
सर्वांनी आपले विचार एकमेकाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुमचा अजेंडा नेमका काय आहे?
आमचा अजेंडा आहे हातकणंगलेचा शाश्वत विकास.
बर.
नुसताच गटरी केले, रस्ते केले आणि विदाऊट प्लॅनिंग न करणे, नुसतं गटरी केले आणि रस्ते केले आणि तो विकास झाला असं नाही.
बर. बर.
आपल्याला डेव्हलपमेंट करायचे आहेत, बगीचे करायचे आहेत, वॉकिंग ट्रॅक करायचे आहेत.
बर.
जे काही नगरपंचायत आणि हातकणंगले तालुका म्हणून जे काही लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन आहे तो आपल्याला बदलायचा
बर. अच्छा अच्छा. तर एकंदरीत या हातकणंगले तालुक्यामध्ये जर चित्र पाहिलं तर भाजपचे किंवा जनसुराज्याचे जे संयुक्त आमदार आहेत अशोकराव माने बापू, खासदार धैर्यशील माने आहेत, हे जे मातब्बर नेते हे त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या वतीनं उमेदवारांच्या पाठीमागे ताकद लावत आहेत.
आहेत. आहेत आहेत हो आहेत.
तुमच्या पाठीमागे अशी शक्ती कोण आहे आणि कुठल्या पद्धतीचं तुमच्या पद्धती तुमची जी रणनीती किंवा तुमचा प्रचार यंत्रणा सुरू आहे आता सध्याची, ती कशा प्रकारे सुरू आहे?
माझ्या पाठीमागं फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, उद्धव साहेबांची ताकद माझ्या पाठीमागं आहे.
अच्छा.
कारण बाळासाहेबांनी जे पेरलेले बाळकडू आहे ते सर्व शिवसैनिकांच्या आणि प्रत्येक माणसाच्या मनात आहे.
बर.
तीच ताकद माझ्या मागं आहे.
बर.
बाकी कोणी आमदार खासदार असतील यांना यांची कुठल्याही प्रकारे आम्ही त्याच्याशी हे करतच नाही.
बर.
फक्त आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एका नावाच्या या नावाखालीच आम्ही निवडणूक लढवत आहे.
अच्छा. आता जनतेच्या पण अपेक्षा आहे की एक युवा नेतृत्व पुढे येतं तर ह्या युवा नेतृत्वानं काहीतरी करून दाखवलं पाहिजे हातकणंगले या नगर परिषदेमध्ये, तर त्या अनुषंगानं तुमचा काय वचननामा तुम्ही घेऊन पुढे आला?
आता सर्वप्रथम बघा, ह्या गेल्या पाच वर्षामध्ये हातकणंगले तालुक्यामध्ये पेट्यावर रजिस्टर ऑफिस होतं.
बर.
तिथं बावन्न गावातील लोक रजिस्टर कामासाठी आपल्या खरेदी विक्रीच्या कामासाठी येत होती.
बर.
पण त्याच्यानंतर काय झालं की इचलकरंजीला रजिस्टर ऑफिस वेगळं करण्यात आलं, वडगावला वेगळं करण्यात आलं.
अच्छा.
याच्यामध्ये कुठल्याही आमदारांनी आणि खासदारांनी इंटरफिअर केलं नाही.
बर.
त्याच्यामुळे हातकणंगल्यात बाहेरच्या येणाऱ्या लोकांचा ओघ थांबला आहे.
बर.
त्याच्यामुळे इथलं मार्केट कमी झालं.
अच्छा.
इथले छोटे मोठे व्यापारी असतील या सगळ्या लोकांचं व्यवसाय थांबले.
बर. बर.
त्याच्यामुळे आपलं पहिला धोरण आहे की असे जे काही जो शाश्वत विकास आहे हातकणंगलेचा, जे मार्केट गावाला आणणं ज्या गोष्टी कर त्या पहिला करण्याचे आहेत.
अच्छा.
त्याच्यानंतर रस्ते असतील, रस्ते आता रस्ते केले आणि परत पाईपलाईन उकरले, जो प्रॉपर प्लॅन न करता जे काम चालू आहे लोकांच्या समाधानासाठी एखादा रस्ता फक्त मत मतं मिळवण्यासाठी एखादा रस्ता करून टाकायचा आणि परत मग त्याच्यासाठी परत त्याला खड्डे पडणार, परत उकरून टाकणार, पाईपलाईनसाठी परत उकरणार, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या थांबवून पूर्ण प्रॉपर त्याला कालावधी लागू दे पण पूर्ण प्रॉपर नियोजनानं आपण काम करायचं ठरलेलं आहे.
बर. बर. अच्छा. एकंदरीत हातकणंगले नगरपंचायतीमध्ये जो काय आतापर्यंत विकास झालेला आहे तो समाधानकारक आहे का तुमच्या दृष्टिकोनातून?
समाधानकारक आहे पण तो प्रॉपर प्लॅन झालेला नाही.
बर.
आणि पुढं जे आपल्याला जे काही धोरणं आखलेली आहेत त्याप्रमाणे तो झालेला नाही. शेतकऱ्यांचा आता आरक्षणाचा विषय आहे, हातकणंगल्यात आरक्षणाचा विषय जोरात जोरात गाजलेला आहे.
बर. बर.
शेतकऱ्यांना विचारात न घेता त्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकले.
बर.
तर आता ह्या सांगली कोल्हापूर हायवे जो काही आमच्या गावातून गेला आहे त्याचा एक्सटेन्शनचा विषय चालू आहे.
अच्छा.
तिथे शेतकऱ्यांना दोन पट मोबदला दिला चालू आहे.
बर. अच्छा.
इतर बाकीच्या ठिकाणी चार पट मोबदला दिला जातो आणि इथल्या शेतकऱ्यांना दोन पट मोबदला दिला जातो.
बर.
हे सगळे अशा गोष्टीमध्ये कुठलाही आमदार खासदार कोणी इंटरफेअर करत नाही.
अच्छा. आता इथं जर पाहिलं तसं चित्र तर सगळेच पक्ष स्वबळावर स्वताकदीवरती लढत आहेत.
बरोबर.
आता तुमचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल घेऊन तुम्ही लोकांच्या समोर आहात. लोकांच्या समोर असताना तुमची सकाळपासूनची संध्याकाळपर्यंतची जी प्रचार यंत्रणा आहे ती कशी काम करते?
सकाळी नऊ वाजल्यापासून आमचा सगळं तरुण वर्ग एकत्र येतोय, जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत ते सगळे आम्ही एकत्र येतोय आणि तिथं बसूनच आम्ही दिवसभराचं प्लॅनिंग, बाबा आज कोणाची भेटीगाठी घ्यायच्या, कशा पद्धतीने प्रचाराला सुरुवात करायची, हे दिवसभराचं प्लॅनिंग आखलं जातं आहे.
बर. बर. बर.
सकाळपासून दुपारपर्यंत आम्ही प्रचाराची यंत्रणा राबवतोय.
अच्छा.
दुपारी थोडा वेळ विश्रांतीचा टायमिंग आणि संध्याकाळी परत प्रचाराची यंत्रणा चालू आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या पण आशीर्वाद घेण्याचं आमचं काम चालू आहे.
अच्छा.
लोकांचं मतदारांचं प्रत्येक उंबऱ्याच्या आत जाऊन आम्ही आशीर्वाद घेण्याचं काम चालू केलं.
बर. हातकणंगलेचा विस्तार वाढतोय, तर विस्तार वाढत असताना ज्या काही विकास ज्या गोष्टी इथं होणं गरजेचे आहेत, अपेक्षित आहेत, किंवा तुमचा एक युवक म्हणून बघण्याचा एक दृष्टिकोन आहे की हातकणंगलेमध्ये या या गोष्टी झाल्या पाहिजेत, अशा काही मास्टर प्लॅन घेऊन तुम्ही निवडणुकीसमोर आहात का?
आता हातकणंगल्याचा विस्तार वाढतोय म्हणजे जे आउटसाईडचे भाग आहेत त्या भागातले प्रॉपर तिथले जे लोक आहेत त्यांना आता शासनाने तुकडेबंदी चालू केल्यामुळे तिथं आपल्याला लोकांना बांधकाम परवाने वगैरे देता येते.
बर. बर.
त्याच्यामुळे तिथले लेआउट नाही आहेत, लोकांची खरेदी विक्री होत नाही. पण लेआउट नसल्यामुळं त्या जमिनी वर्ग करून दिले जातात.
अच्छा.
नगरपालिकेला वर्ग न झाल्यामुळं तिथं आपण डेव्हलपमेंट करू शकत नाही.
ओके.
अशा ठिकाणी गुंठेवारीसारख्या गुंठेवारी वगैरे चालू करून नगरपालिकेतनं चालू करून त्या लोकांना त्या जमिनीचे प्रॉपर नकाशे उपलब्ध करून दिले तर त्या तिथल्या लोकांचा विकास होण्यास सुरुवात होईल.
अच्छा. बर. अच्छा.
तिथं फंड लावता येईल.
बर.
भरपूर ठिकाणी अशी कंडिशन आहे की तिथं फंड लावताच येत नाही.
अच्छा.
कारण ते ज अगोदर जे तुकडे कायद्यानुसार जे तुकडे झालेले आहेत तिथे विकासच करता येत नाही, कारण त्या जमिनी शासनाकडे लिहून दिलेले नाहीत ना. त्याच्यामुळं त्या अनुषंगाने आम्ही बाहेर जे विस्तारित हा गावठाण सोडून जे बाहेरचा भाग आहे त्याच्यासाठी गुंठेवारीसारखी योजना गुंठेवारी चालू करून तो व्यवस्थित मार्गी लावायच्या धोरणात आहे.
अच्छा. बर. अच्छा. दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा इथं रोड शो झाला हातकणंगले ते रुकडी, त्याचा काही परिणाम ह्या इलेक्शनवरती हातकणंगलेच्या होईल असं वाटतंय किंवा तिची एक मनात भीती आहे तुमची?
झालं. मला ना वाटतं एक एक टक्का पण झालेला नाही, म्हणजे असं एक पाच टक्के सुद्धा नाही किंवा दहा टक्के पण नाही, एक टक्का सुद्धा त्याचा काही फरक पडलेला नाही आहे.
बर. बर.
कारण आम्हाला एवढं समाधान आहे की आमच्यासारख्या नेतृत्वाच्या विरोधात विरोधकांना एवढ्या मोठ्या नेत्याने गावात आणावं लागते, ह्यात आम्ही इलेक्शन जिंकलेले, हे आम्हाला समाधान आहे, भरपूर मोठं समाधान आहे.
अच्छा, हे समाधान तुमच्या याच्यावर.
त्यामुळे एवढ्या ह्याच्यावरनं कळतं की लोकांनी इलेक्शन हातात घेतले.
अच्छा अच्छा. युवकांसाठी काय प्लॅन आहे तुमचा?
युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचं सर्वात मोठं आमच्या हातल्या लागून लक्ष्मी इंडस्ट्री आहे, आव्हाड इंडस्ट्रीज आहे, तिथे जे काही युवकांसाठी जे रोजगार उपलब्ध करायचे त्याच्यासाठी एखादा कॅम्प लावणे, परत प्रत्येक प्रभागात एक स्टडी रूम उभा करायचा आमच्या डोक्यात धोरण आहे.
ओके. बर.
जे काही शेल्टर होम शासनाकडे नसून वैयक्तिक खर्चानं शेल्टर होम आपल्याला उभा करायचे, त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार.
बर. अच्छा.
या दोन तीन युवकांसाठी युवकांसाठी काय पहिला शिक्षण आणि रोजगार या दोन गोष्टी युवकांना महत्त्वाच्या आहेत.
बरोबर. बरोबर.
युवक सक्षम झाला तरच पुढे जाऊन बाकीच्या गोष्टी होणार.
अच्छा.
त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टी आम्ही प्लसमध्ये आपण करणार, प्राधान्याने करणार आहोत.
प्राधान्याने तुम्ही पाहता. हे एकंदरीत महिलांचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, महिला सक्षमीकरण झाल्या पाहिजे.
हो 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 हो
जर महिला सक्षम झाल्या तर घर सुशिक्षित होतं, घराची प्रगती होते.
बरोबर.
त्यामुळे महिलांच्यासाठी तुम्ही काय योजना पुढे आणणार?
महिलांच्यासाठी घरगुती ज्या काही योजना असतात त्यांच्यासाठी कौशल्याचे काय शिक्षण असणार, जे काही प्रशिक्षण द्यायचे असतात ते प्रशिक्षण वगैरे द्यायसाठी आम्ही ॲग्रेसिव्ह राहणार आहोत.
बर. बर.
गेल्या पंचवार्षिकमध्ये आम्ही तशा पद्धतीच्या दोन तीन योजना पण राबवल्या.
बर.
महिलांना घरात बसल्या जे काही योजना राबवता येतील त्या राबवता येतील. परत महिलांना सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपले जे आजूबाजूचे इंडस्ट्रीज आहेत त्या ठिकाणी जे महिला जिथं महिलांची गरज आहे ज्या कामासाठी त्या उपलब्ध करून हातल्यातील महिलांना त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
अच्छा. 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 आता ज्येष्ठ नागरिकांसाठी काही पेन्शन योजना आहेत शासनाच्या, त्या राबवण्यासाठी तुमच्या उद्धव ठाकरे गटाकडून काही प्रयत्न सुरू आहेत किंवा तुमच्या वतीनं काही पेन्शन मंजूर केलेले आहेत असं काय?
तर चालू आहे, चालू आहे, चालेल. जेवढे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आम्ही मध्ये एकदा सर्वांना सांगितलं होतं की ज्यांना ज्यांना योजनेचा लाभ घेता येत नाही, जे अपुरी कागदपत्र आहेत त्यांना येऊन आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करत आहोत आणि सर्वांशी कॉन्टॅक्ट करून त्यांना जिथे जेवढ्या अडचणी आहेत त्यांनी त्याच्यावर मार्ग करण्याचा प्रयत्न करणार.
बर. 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 अच्छा. हातकणंगले नगरपंचायतीच्या परिसरामध्ये जी काही शेती आहे त्या शेती शेतीला जे पुरवलं जाणारं पाणी असेल किंवा गावच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, याची एकंदरीत या ठिकाणी कशी परिस्थिती आहे?
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप गंभीर झाला आहे.
बर.
गेली चार वर्ष ज्यावेळी आम्ही सत्तेत सत्तेत म्हणजे सत्ताधारी वेगळे होते, आम्ही अपक्ष निवडून आलो होतो, त्यावेळी गावाला तसं म्हटलं तर ग्रामपंचायत असताना एक दिवसाआड पाणीपुरवठा होत होता.
बर. अच्छा.
नगरपंचायत झाल्यानंतर पहिले तीन वर्ष गावाला पाणीपुरवठा व्यवस्थित झाला.
बर.
क्वचित एखाद्या वेळेस लिकेजचं एक प्रॉब्लेम वगळता.
बर.
ज्यावेळी ही बॉडी डिझॉल्व्ह झाली, म्हणजे फेब्रुवारी दोन फेब्रुवारीला नगरपालिकेवरून ही बॉडी निघून गेली, त्याच्यानंतर दोन फेब्रुवारीनंतर आजपर्यंत जोपर्यंत नगरपालिकेचे इलेक्शन लागणार हे जाहीर झालं ना, त्याच्यानंतर बॉडी डिझॉल्व्ह झाल्यानंतर तर ते इलेक्शन लागणार ह्या उद्देशानं मला असं वाटतं की हे जे काही पाणीपुरवठा जो आठ दिवसानं होत आहे, पाच दिवस, चार दिवस, आठ दिवस, हा जाणीवपूर्वक केला जातो.
बर. अच्छा. अच्छा.
कारण गावाला वेटेज धरून मग खोटी आश्वासनं देऊन पाण्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, हे जे मुद्दे पुढे आणून लोकांची मतं मिळवायची आहे.
बर. बर. हं, हं, हं.
गेली पाच वर्ष तुम्ही जे करू शकला नाही आणि ते आता तुम्ही करायला लागलाय.
बर. बर.
ॲक्च्युली ही जी योजना आहे बासष्ट कोटीची, ही हातलेकरांच्या नशिबातून मिळाली.
बर. अच्छा.
याच्यासाठी कोण असा वैयक्तिक सेपरेट प्रयत्न केलेला नाही.
अच्छा.
आणि गावाला वेटेज धरून गावाला पाण्यापुरवठा पाण्यासाठी अडचणीत अडचणीत आणून तुम्ही लोकांना परत आम्ही केलं म्हणून दाखवा लागला, अशी योजना आम्ही सर्वप्रथम ही योजना आल्या आल्या पहिल्या मार्गी लावण्याच्या नादात आहे.
बर. अच्छा, तर ह्याच्यामध्ये जी आता जी बासष्ट लाखाची जी काही योजना बासष्ट बासष्ट कोटीची जी योजना झालेली आहे, त्यामध्ये असा काही भ्रष्टाचार झाला आहे असं वाटतं तुम्हाला?
बासष्ट कोटीची नाही, योजना अजून ती अंमलात आली नाही.
अंमलात आणली.
आता त्याला तांत्रिक मंजुरी मिळाली आहे, अजून प्रशासकीय मंजुरी मिळून मग त्याचं टेंडर होणार.
बर. अच्छा.
टेंडर झाल्यानंतर ती योजना काम मार्गी लागणार.
अच्छा, आणि ती सक्षमपणे तुम्ही राबवण्याचा तुमचा
सक्षमपणे एकदम प्रॉपर प्लॅनिंगनं राबवणार आम्ही.
अच्छा, आता एकंदरीत मतदानाची तारीख जवळ येते, तर त्या अनुषंगानं शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून तुमच्या इथं सभा काही मातब्बर नेत्यांच्या असतील, तो काय नेमका प्लॅन आहे?
आता उद्या सत्तावीस तारखेला आमचे शिवसेनेचे प्रवक्ते शिवक्ते नितीन बानगुडे पाटील साहेब यांची सभा आम्ही नियोजित केलेली आहे उद्या संध्याकाळी सहा वाजता.
बर. बर. अच्छा.
त्याच्यामध्ये आमचे जिल्ह्याचे उपनेते संजय पवार साहेब, जिल्हाप्रमुख संजय चौगुले साहेब, गिरी साहेब हे सर्व नेते जिल्ह्याचे येणार आहेत.
अच्छा. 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 ओके.
त्यातून आम्ही आमचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या मुखातूनच सगळ्या गावाला कळतील.
येस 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 नक्कीच हातकणंगले नगरपंचायतीसाठी एक युवक आणि नवा चेहरा म्हणून तुम्ही नगराध्यक्षपदासाठी समोर येत आहे, तर तुम्ही मतदारांना काय सांगू शकता?
मतदारांना माझं एकच आव्हान आहे की जे जुने काय आहे ते सर्व आता काढून टाका आणि नवीन चेहऱ्याला संधी द्या आणि गावचा विकास करून घेऊया.
अच्छा, नक्कीच हातकणंगले नगरपंचायतीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल घेऊन अभिषेक पाटील हे समोर आलेले आहेत. त्यांचं जनमत हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि नक्कीच हे हातकणंगलेची जनता मला नगराध्यक्षपदी बसवेल अशी आशा त्यांनी या निमित्ताने व्यक्त केली. तुम्ही TV NXT मराठीच्या व्यासपीठावर आलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.